नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे मंडळी वाजलेले आहेत 2. तर आज मी आहे गावाकडे. गावाला आहे ना दुपारनंतर शक्यतो पाऊस पडतो, तर पावसाने माहोल केला आहे, पण बघूया. आपण आता चाललेलो आहे कातुर्डी गावामध्ये मनीषाताईकडे. तर ॲक्च्युली बरेच दिवस झाले तिकडे जाणं काय झालं नाही आणि मंदिरात वगैरे पण दर्शन जरा घेऊ. आणि छान गाव आहे. आपल्याला इथून नायरीत जावं लागेल, नायरीतून शृंगारपूर आणि शृंगारपूरच्या पुढे साधारण 1.5-2 किलोमीटर अंतरावरती कातुर्डी गाव आहे. तर चला मंडळी बघूया पावसाच्या अगोदर यायला रिटर्न जमतंय का. हा मंडळी रस्त्याला आपल्या निवळी गावातून, हा निवळी गावचा ब्रिज आहे. इकडे बोर्ड पण आहे बघा, निर्मळ ग्रामपंचायत निवळी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि हा रोड आला इकडून Sangameshwar वरून, तर साधारण 17-18 किलोमीटरचा हा डिस्टन्स आहे. आणि इथे हा ब्रिज एक लागतो पहिला, तो ब्रिज लागल्यानंतर हा इकडे आपल्या गावाकडे जायला लगेचच लेफ्ट आहे. आणि पुढे गेलात ना तिथे, तर तिथे बोर्ड आहे एक शृंगारपूरकडे जायला. तर शृंगारपूरच्या रोडने आपल्यालाच कातुर्डी गावात जायचं आहे. शृंगारपूरच्या बऱ्याचशा व्हिडिओ केलेले आहेत, कातुर्डी गावाची कदाचित ही पहिली व्हिडिओ असेल, बरोबर ना? तर आज ताईला जरा भेटून पण येऊ आणि गावचा फेरफटका पण मारून येऊ. बघा हा रोड गेला वरती नायरी तिवरे गावाकडे आणि आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. बोर्ड आहे बघा इकडे, श्री भैरी भवानी मंदिर शृंगारपूर. चला,
गावमंदिर,
तर हे शृंगारपूरचं गावचं मंदिर. आणि ॲक्च्युली तलेवाडी पहिली लागते ती तलेवाडी. हे इकडे आहे स्वयंभू बजरंगबलींचं मंदिर आहे. इकडे पण हनुमान जयंतीला मोठा उत्सव असतो.
स्वयंभू हनुमान मंदिर.
हो, स्वयंभू हनुमान मंदिर आहे. आणि समोर दिसतोय तुम्हाला तो प्रचितगड. शृंगारपूर बेस्ट विलेज पडतं प्रचितगडला जायला. तर इथे बा कोणाला ट्रेक करायचं असेल प्रचितगडचा तर शृंगारपूर गावात यायचं, इथून तुम्हाला वाटाड्या वगैरे मिळून जाईल. समोर दिसतंय ना ते भैरीभवानी मंदिर आहे. हा बघा इथून जायला रोड आहे, बोर्ड वगैरे लावलेला आहे. आणि ही नदी शृंगारपूरची. ॲक्च्युली शृंगारपूरमध्ये जे रस्त्यावर दुकान होतं ना, तर जरा आतमध्ये शिफ्ट झालं आहे. विठ्ठल रखुमाई जे मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या इकडेच पाठच्या बाजूला मस्केवाडीमध्ये दुकान आहे. तर दुकानामध्ये थोडं खाऊ वगैरे घेतलेलं आहे ताईकडे जायचं म्हटलं तर. आणि पेप्सी घेतलेली आहे गावाकडची आठवण.
इंटरेस्टिंग, चांगले आहे ना. पेप्सीमध्ये दोन येतात, एक 2 रुपयेवाली येते, एक 5 रुपयेवाली येते. 5 रुपयेवाली मस्त लागते खायला. आणि इकडे ही शृंगारपूरची नदी, पाणी नाही जरा पण अजून. आणि वरती ते बघा समोर मंदिर आहे, ते भैरीभवानी मंदिर. इकडे बघता ही शृंगारपूरची शाळा, आमची केंद्र शाळा. तर बांधकाम वगैरे सुरू आहे, पावसा अगोदरचं जे काय मेंटेनन्सचं काम आहे ते सुरू आहे. आणि तिथून आता पुढे आपण चाललो आहे कातोडीच्या दिशेने. साधारण 1.5-2 किलोमीटर पुढे कातोडी गाव आहे शृंगारपूरमधून. तर बऱ्याच वेळा आम्ही आमचं गाव दाखवत असतो, आमचं गाव तिकडे वरती आलं, आमच्या गावातून शृंगारपूर बऱ्याच वेळा दाखवतो. इकडे कातोडीतलं पहिलं घर लागलं आहे, कोणाचं आहे काय माहिती, वरच्या बाजूला आहे बघा. कातोडीत पण मी बऱ्याच बऱ्याच वर्षाने आलो आहे. चला म्हणजे कातोडी गावामध्ये आलेलो आहे. दुपारची वेळ आहे, आता ताई घरी असायला हवी. इकडे घरी जरा पाकाडी आहे मस्त. गाडी आतमध्ये आली असती पण म्हटलं चला पाकाडीने जरा चालायची पण मजा घेऊ ना,
नाही, लास्ट
हवे ना. पावसाने जरा विश्रांती घेतली तर म्हटलेलं जरा फिरून येऊ, कारण पाऊस जोरात सुरू झाला ना की मग कुठे जास्त जाता येणार नाही. सुप्रियाचं सासर कावकर.
खाली रोडवर.
कोंबडी बघा कशी बसले
दरवाजा पकडून
निवांत एकदम, दुपारचा आराम करतायत. हे कसं हे गावागावामध्ये दिलेलं आहे, हे बघा प्लॅस्टिकसाठी. काय आहे काय
मामा.
हो बरे आहेत ना?
काय
मी इकडेच पोचले हो. ए
काय काय
चल बसा, बस बस, पाणी दे थोडा. हे आपले त्या पाणी आधी.
येतो येतो,
कुठे झालं?
नाही कुठे आता आलो आता आम्ही.
गडबड गडबड.
काय
भेटून आला काय?
नाही, आम्ही आता असं अरे फिरता.
असं झालं तर म्हटलं जाऊन या.
इकडे झालं होतं, म्हटलं असेल ताई घरी.
काय सगळी बरी आहेत ना?
हो.
लाईट नाही आहे, लाईट गेले.
ठीक.
लागली.
हा, कौशीच्या बिया.
हां, आली घालायला.
आता
ते ह्या आलाय ना, तर केलेकर गुरुजी आले, त्यांना देता म्हटलं. घातलेली आली, घातलेली.
कमी कर थोडी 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 कमी कर, अर्धा अर्धा
नाही कमी.
थांब, दाखवतो दाखवतो ते.
कप दे. हां कुठं आहेत?
पिल्लं हे बघ, छाबड्या
इकडे पिल्लं आहेत का?
ते आतमध्ये आहे.
ह्याच्याच आतमध्ये आहे?
हा.
अच्छा,
सेफ्टी भरपूर ठेवलं ते उडतूनच नाही.
3 आहेत.
पिल्लं.
याच्यात आहे त्यांची.
ह्याच्यात नको, ह्याच्या आतमध्ये आहेत काय? बरोबर आहे.
यात परवा आलेली.
त्यात पोरं आहे. हा?
आमच्याकडे.
चला मामा.
हा चल, येऊन जाऊन तसं नाही.
हां चल आई, चल
येता इथं आहे, तुझा
चल.
वरती गाडी लावली आहे तिकडे. हां होय हो हो.
होय का? हा, या खाली इथं हा.
नाही आता पुढं मंदिरात जातो, पाय पडतो मग आपला निघतो.
होय काय? हा, जा मग, जा मंदिरात.
हो हो.
सीधा आहे ना तो लास्टला.
हा, पुढेच आहे. हा.
चला मंडळी, ताईची पण भेट झाली, ती पण आताच आली कामावरून. आणि आता आम्ही निघालो आहे चहा वगैरे पिऊन मंदिरात. गावचं मंदिर आहे कातुर्डी गावचं. आणि हा पूर्ण कातुर्डी गाव, कातुर्डी गावची घरं ही बघा. वरच्या बाजूस पण आहेत आणि अशी खालच्या बाजूस पण आहेत.
इकडे खूप सारे. हे बघ,
समोर Sahyadri बाग कसा दिसतो, एक नंबर. ॲक्च्युली ते वरती मोकरा धबधबा पण आहे, अजून ॲक्टिव्ह नाही झाला आहे. आणि इकडे गाडी आली आहे बघा, कातुर्डी Sangameshwar दुपारची गाडी.
इथून एकदम क्लोज दिसेल.
हा इकडे शेवटचा स्टॉप गाडीचा, आपली लालपरी इकडे लागले. आणि इकडे हे जे दिसतंय हे गावचं मंदिर, तिकडे पलीकडे सहान आहे, ती बघा सहान पण आहे ना, एकदम सुंदर दिसते, कारण वरती झाड आहे. I think पायरीच आहे वाटतं, पुढे जाऊन समजेल आपल्याला. आणि ॲक्च्युली हा वरचा Sahyadri एक नंबर, असा वरती तासलेला Sahyadri दिसतोय ना. पावसाळ्यात आलो तर इकडून सर्व असे धबधबे दिसतात जवळ एकदम. पावसाळ्यात कधी कधी ट्राय करू, आलो तर येईन. मोकरा धबधबा इथे येतो ना, इथे की इथे इथे तिथे, हां तिथे मोठा धबधबा येतो एकदम, आपल्या गावातून पण एकदम सुंदर दिसतो.
तिकडे एकदम मधला
आणि इथे तर आपण एकदम समोरच आलो आहे. मला वाटतं हा डोंगर जवळ एकदम, डोंगर हा क्रॉस केला ना की पलीकडे मग तो धबधबा.
इथून एकदम क्लोज वाटतंय बघ ना, ते हे एक एक हे दिसतंय.
छान छान गावं आहेत अशी कोकणातली, आतली म्हणजे ही एकदम खेडेगाव आमच्या गावासारखी. आतली आतली गावं आहेत ना ती पाहण्यासारखी आहेत एकदम. हा बघा, हा साण्याचा एरिया पण किती भारी आहे, मस्त आहे रे असं बसायला पण निवांत छान आहे. गावची पोरं येत असतील अशीच मध्ये मध्ये येतात तेव्हा.
ते परमनंट डिझाईन आहे, एकदम भारी वाटतंय. सहान आहे ना, आणि अशा ठिकाणी आहे जिथून आपल्याला सुंदर सुंदर असं दृश्य दिसतंय. आणि एक चांगली गोष्ट काय माहिती आहे काय, पायरीचं झाड तोडलं नाही आहे त्याने. पायरीच्या झाडाचा चांगला वापर केला आहे आणि त्याचा सावली म्हणून पूर्ण सानेवरती चांगल्या प्रकारे त्याची सावली पडते. पालखीची जागा, इकडे पालखी बसते आणि इकडे हे बघा, याला कट्टा पण बनवला आहे. हे पायरीचं झाड आहे, याला कट्टा बनवला आहे. पायरीचं झाड, वडाचं झाड, परत केळ असतो त्या केळीचं झाड, हे सगळी भरपूर वर्ष टिकणारी झाडं आणि ऑक्सिजन भरपूर देतात ही झाडं. सहाण्याच्या पुढे एक ना रस्ता जातोय, त्या रस्त्याने चालत चालत आम्ही चाललो आहे. आम्हाला वाटलं रस्ता आता संपेल, पण काय रस्ता संपतच नाही. तर जराशी उत्कंठ वाढली की रस्ता जातो कुठे.
ब्रिज आहे पुढे,
तर बघत बघत आलेला आहे पुढे
ब्रिज लागला.
ब्रिज लागला, पलीकडे जातो रस्ता म्हणजे कुठेतरी, काय माहिती कातुडीतलं कोणतरी असेल
प्रत्येककडे बघ किती जवळ आला आमच्या,
हां तो बघा समोर प्रचितगड.
एवढ्या जवळ आलाय.
आणि हा रस्ता कुठे जातो ते कातुर्डीतला कोणतरी माणूस असेल तर आपल्याला सांगेल. आपले मित्र आहेत, सबस्क्रायबर पण आहेत कातुर्डी गावचे, नक्की कमेंट करून सांगा रस्ता कुठे गेला. आता काय आम्हाला कळेन असा झाला आहे.
नदीवर आलो.
आणि इथे काय आहे, तूट पाडले आणि पाणी अडवले वाटतं. ह्याचा उगम पण वरतीच होत असेल ना रे, प्रचितगडच्या साईडला कुठेतरी. हा रस्ता कुठेतरी ते संपलेलाच दिसतोय. हां भारी आहे बघा एकदम.
टाका आहे पाण्याचं.
टाकाय,
हा, असं बाथ टब सारखं बनलेलं आहे.
अरे इंटरेस्टिंग आहे.
तळ दिसतोय साफ एकदम निव्वळ.
हे बघा पाणी बघा कसं एकदम,
मासे पण आहेत. कुठून आले हे बघ बारीक ते
मासे आहेत त्याच्यात ना. हो भारी आहे एकदम, बाथटब, नॅचरल बाथटब.
नॅचरल बाथ
छोटासा स्विमिंग पूल. पाणी कसलं असतं पण माहिती आहे पर्याला पावसातून भयंकर, हे हे भरून भरून पाणी वाहतं चांगलं.
भरून वाहत असेल इथं.
मग गावाकडचे जे ओढे असतात ना, गावाला आम्ही पर्या बोलतो, तो ओढा आहे ना असा उन्हाळ्यातून आलात तर वाटेल की काय केवढंसं पाणी, किंवा पाणी नसतं पण, पण पावसाळ्यातून जेव्हा येतं ना तेव्हा एकदम रुद्र रूप, बेकार एकदम भयंकर असतं पाणी. आणि इथे नवीन नवीन बांधलंय काय हे, कपडे धुवायला वगैरे माणसं येतात इकडे. हे बघ ना, ब्रिजवर आल्यावर मंडळी इकडे कळतंय थोडीशी शेती वगैरे आहे, इकडे स्मशानभूमी पण आहे, म्हणजे माणसांची ये जा वगैरे इकडे होत असते. तर त्या कारणाने पावसाळ्यासाठी खास हा ब्रिज आणि रस्ता बांधलेला आहे, कारण पावसाळ्यात या ओढ्याला भरमसाठ पाणी असणार. वातावरण बघा आणि हे जंगल डायरेक्ट हा Sahyadri चाच पट्टा आला. पाखरांचा आवाज बघा.
हो नो, असंच आलेलं खाली, बरं मंदिरात पाय वगैरे पडतो तर विचार केला रस्ता कुठं जातो बघायला गेलेला, मशांना जातो ना. तुम्हाला तर गावालाच असता की आता आलं वा?
इथे गावाला जातो मी.
होय, गवे पण असतील ना इकडं?
हा मग गौरी पण आहे.
तर डायरेक्ट पट्टा पडतो ना तुमचा. हा तो मोकरा धबधबा हा समोरचा काय हो?
हा हा मोकर हा.
समोरचा ना. तर हे कातुर्डी गावचं गावमंदिर. निवळीतून आलोय.
बने काय?
होय होय, बने त्यांच्या इथले. तर आपण आज कातुर्डी गावच्या आई वाघजाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. ग्रामदैवत मंदिर आहे. तर इकडे चंडकाई देवी आहे, निनाई देवी, वाघजाई देवीचं ही मूर्ती आहे, मानाई देवी, इकडे बाजीबावा, जुगाई देवी. गावचं ग्रामदैवतचं जे मंदिर असतं ना ते बघायला आणि तिथे ॲक्च्युली जरी बसलात ना थोडा वेळ तरी खूप छान वाटतं. इकडे पालखी आहे, ढोल वगैरे मस्त वरती ठेवलेले आहेत. जेव्हा होळी लागते ना तेव्हा इकडे हे जे गट्टे उचलायची जी काय मजा असते ना ती पण भारी. प्रत्येकजण आपली शक्ती प्रदर्शन करत असतो. आणि इकडे एक आहे ना सरडा आहे, इंटरेस्टिंग आहे एकदम. हा बघा, दिसला काय? हा बघा, जात नाही रे सोम्या, शूटिंग देतोय प्रॉपर. तो बघा गेला. इकडे पण मूर्ती आहे. कसं असतं गावचं मंदिर असतं ना तर आजूबाजूला पण बऱ्याचशा मूर्त्या असतात, मंदिरं असतात. तर परिसरात जरा वावरताना काळजी घ्यायची गावच्या मंदिरात. चला मंडळी, आई वाघजाईच्या मंदिरात तर दर्शन घेऊन झालेलं आहे. निघूया ना घरी? चला निघूया. पाऊस येणार आहे असं वाटतंय, काळं काळं झालं आहे. ढग बघा कसे आलेत. पाऊस यायच्या अगोदर घरी जायला जमलं तर बरं आहे. निघालेलो आहे कातुर्डी गावातून आणि पावसाने सुरुवात केलेली आहे. समोर बघताय तिकडे शृंगारपूर नायरी साईडला भरपूर पाऊस पडतोय आणि इकडे रस्ता ओला झालाय, दिसतोय का? बारीक बारीक पाऊस पडतोय. शेवटी आम्हाला भिजतच जावं लागणार आहे वाटतं.
भिजतच जायचं आज.
भिजत भिजत ॲक्च्युली जाऊन घरी आंघोळ करू मस्त. भिजतच जाऊया पम्या, नाही थांबूया, थांबायचं नाही आता.
नाही थांबायचंच नाही.
पाऊस मोठा आलाय तर इकडे निलेश आपला मित्र आहे, त्याच्या घरी जरा जाऊया, काय करतोय बघूया. पाऊस एकदम भरमसाठ आलाय. तर शृंगारपूरमध्ये थांबलो एका मित्राच्या घरी, निलेशच्या घरी. पावसाचा सहारा घेण्यासाठी इकडे निलेशच्या घरी थांबलो आहे. तर हा निलेशच्या घरचा इकडे पाठची बाजू, इकडे त्याची नदी आहे, मासे वगैरे मस्त इकडे चढत असतील आता. आणि मजा येते ना गावाला? कामं करायला आलाय, काय काय काजू आंबे फणस काय काय लावतोय.
झाडं लावायला आलेलो.
आणि व्हिडिओ वगैरे येतात की नाही?
हा, चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ पण चालू आहे.
व्हिडिओ वगैरे करतोय ना? तर याचा पण भावाचं यूट्यूब चॅनल आहे, नाव कसं आहे?
नील कदम NK, Neel Kadam NK.
Neel Kadam NK. अच्छा, तर इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मी नाव, तर त्याचं चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या गावाकडचेच व्हिडिओ असतात आणि कुठे फिरायला जातो इकडच्या तिकडच्या व्हिडिओ असतात. तर आज अशा वेळेस त्याच्या घरी आलो आहे जेव्हा मोठा पाऊस पडतोय. <laughs> हा बघा पाऊस केवढा आहे तो. चल बाय, येऊ काहीतरी काका, आलो तर ठीक आहे, चला बाय. चला मंडळी निघूया, पाऊस काय कमी होणार नाही, चुपचाप घरी जाऊया आता, कारण किती वेळ थांबणार, साधारण अर्धा पाऊण तास तरी आम्ही थांबलेलो. निघूया ना मम्मी?
हो चला.
चला चला. पाणी बघा किती आलंय शृंगारपूरच्या रस्त्याला. <laughs> नदी वाहते रे, नदी.
पाणी गटार सुद्धा आणि बाहेर पाणी,
गटारात पाणी नाही, सगळं बाहेर येतंय.
बाहेर पाणी.
संध्याकाळचे 4 वाजलेत मंडळी आणि पाऊस थोडा कमी झाला आहे, मगाशी पडून गेला ऑलरेडी. आणि फायनली घरी आलो, मस्त गरमागरम पाण्याने आंघोळ केली, तेव्हा कुठे बरं वाटलं. पूर्ण गारटलेलो, भरपूर पाऊस होता आणि जोरातच पाऊस पडला ॲक्च्युली. तर चला मंडळी फायनली आता घरी पोहोचलेलो आहे. तर आज आपण गेलेलो Katurdi गावामध्ये. Katurdi गावामध्ये छान प्रकारे दर्शन वगैरे झालं आणि आता मुसळधार पावसातून घरी आलेलो आहे. तर चला मंडळी आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.